M I D C Waluj हद्दीतील सिडको वाळूज महानगर एक मध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला असून दिलेले पैसे परत न केल्यामुळे फिर्यादीच्या एकोणवीस वर्ष मुलीचे एका महिलेसह तीन पुरुषांनी तिच्या राहत्या घरातून अपहरण केले आहे. ही घटना दिनांक तीन मे रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास घडली आहे.
एक महिला तिच्या एकोणीस वर्षाच्या मुलीला त्यांच्या ओळखीची एक महिला आहे, तिने घरातून पळवून नेल्याची तक्रार केली. त्याच्यामध्ये तीन इसम व सदर महिला यांनी घरात येऊन सदर महिलेच्या मुलीला पळवून नेले असली तक्रार येऊन गुन्हा दाखल झाला. त्यानंतर आम्ही तत्काळ आमच्या दोन टीम रवाना केल्या. सदर आरोपी महिला व इसमांना आम्ही ताब्यात घेतले, पीडित मुलीला ताब्यात घेतले. मुलीची चौकशी करताना मुलीने सांगितलं आहे की सदर महिला आरोपी व इसम घरात आले आणि सदर पीडित मुलगी आरोपी महिलेला ओळखत होती, त्यामुळे तिने दार उघडलं. घरात आल्यानंतर त्यांनी घरातमध्ये पैशाचा वगैरे शोध घेतला. पैसे न मिळून आल्याने त्यांनी सांगितलं की तुला आमच्यासोबत चालावं लागेल आणि पैशाच्या कारणामुळे त्याला त्यांनी स्वतः उचलून गाडीमध्ये घेऊन एका ठिकाणी थांबले होते. त्या ठिकाणी आम्ही त्यांना ताब्यात घेतले. सदर पीडित मुलगी, आरोपी सर्व ताब्यात आहेत.